अर्थात आपल्या इथे काही लोक फेसबुक लाईव्ह करून देखील उत्कृष्ट मुख्यमंत्री झाले, पण मी त्यांच्यावर काहीच बोलणार नाही. पण आज मुंबईमध्ये मी मोदीजींचे आभार मानतो. गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात महायुती वन आणि महायुती टू या दोन्ही सरकारांनी मुंबईचा चेहरा बदलवून दाखवला, कारण मोदीजींचा आशीर्वाद होता. अनेक गोष्टी सांगता येतील, मी दोनच बाबी बोलणार आहे. पहिलं, मुंबईकरांचा सगळ्यात मोठा प्रश्न, मुंबईकरांचं साठ टक्के जीवन हे केवळ प्रवासामध्ये जातं, त्यांचा सगळा क्वालिटी टाइम हा प्रवासामध्ये जातो. मुंबईकरांचा प्रवास सुकर झाला पाहिजे म्हणून मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मुंबईच्या सबर्बन रेल्वेचा चेहरा बदलला. त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म असतील, एस्केलेटर्स असतील, लिफ्ट असेल, पॅसेंजर सुविधा असेल, नवीन डब्बे असतील, नवीन ट्रेन असतील, त्याची फ्रिक्वेन्सी असेल, पूर्णपणे ही सबर्बन रेल्वे बदलली. आणि त्यासोबत जुन्या सरकारने अकरा वर्षात, पंधरा वर्षाचं जे सरकार होतं काँग्रेसचं, अकरा वर्षात अकरा किलोमीटर मेट्रो केली. आपल्या सरकारने पाच वर्षामध्ये साडेतीनशे किलोमीटर मेट्रोचं नेटवर्क सुरू केलं. मोदीजींच्या नेतृत्वात आपल्या सरकारने कोस्टल रोड तयार केला. नरिमन पॉइंट पासनं वरळीपर्यंत वरळी बांद्रा रोड आहे, बांद्रा वर्सोव्याचं काम चालू आहे, वर्सोवा मड याचं काम सुरू होत आहे, मडपासनं उत्तनचं प्लॅनिंग झालंय आणि उत्तनपासनं विरारपर्यंत म्हणजे संपूर्ण वेस्ट कोस्ट जो आहे या ठिकाणी पूर्णपणे सीमलेसली चाळीस मिनिटामध्ये नरिमन पॉइंट टू विरार जाता येईल अशा प्रकारची व्यवस्था वेस्टर्न एक्सप्रेसवेला डिकंजेस्ट करण्याचं काम हे आपल्या सरकारने केलं आणि तिकडनं विरार ते अलिबाग कॉरिडॉर तयार केला. त्यामुळे एम एम आर रिजनमध्ये पूर्णपणे एक लूप तयार झाला आणि त्याला सगळ्यात महत्वाचं बावीस किलोमीटरचा अटल सेतू, याच्यामुळे मुंबई आणि नवी मुंबई जोडली गेली. मुंबई आणि एम एम आर रिजनमध्ये लोकांकरता प्रवास सुकर व्हावा ही व्यवस्था मोदीजींनी केली.
दुसरं महत्वाचं, मुंबईकरांचा प्रश्न घराचा. वर्षानुवर्ष माझा मुंबईचा Marathi माणूस या घरांकरता तडपत होता. मला सांगताना आनंद वाटतो, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी बीडीडी चाळीचं रिडेव्हलपमेंट असो, अभ्युदय नगर सारखी योजना असो, विशाल सह्याद्री सारखी योजना असो, अनेक अशा प्रकारच्या वस्त्या ज्याचं रिडेव्हलपमेंट बाकी होतं, केवळ कागदावर होतं, ते रिडेव्हलपमेंट आपल्या सरकारने करून दाखवलं. अशा शंभर योजना मी सांगू शकतो. धारावीचं रिडेव्हलपमेंट जे केवळ कागदावर होतं ते आपल्या सरकारने करून दाखवलं. आणि मोदीजींच्या आशीर्वादाने मी तुम्हाला सांगतो, हे जे काही या ठिकाणी बोलतायत, पुढच्या पाच सात वर्षामध्ये माझा धारावीचा माणूस धारावीमध्येच पक्क्या चांगल्या सुंदर घरामध्ये त्या ठिकाणी बसलेला आपल्याला पाहायला मिळेल. मोदीजींच्या आशीर्वादाने आपण बघू शकतो, आज मुंबईमध्ये रिडेव्हलपमेंट सुरू झाली, त्यातल्या अनेक गोष्टी आता आपण दूर केल्या, अठरा निर्णय घेतले आणि मुंबईकरांना सेल्फ रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून सोळाशे प्रोजेक्ट आता पाईपलाईन मध्ये आहे. पुढच्या काळामध्ये शंभर स्क्वेअर फूट मध्ये राहणाऱ्याला पाचशे स्क्वेअर फूटचं घर हे रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून याच मुंबईमध्ये मिळत आहे. आणि एस आर ए मध्ये वर्षानुवर्ष बंद असलेल्या वेगवेगळ्या या झोपडपट्ट्यांना लोक बाहेर होती, घरं मिळत नव्हती, आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात त्याला आम्ही चालना दिली. आणि आता वेगवेगळ्या संस्था, एम एम आर डी असेल, सिडको असेल, सगळ्या संस्था झोपडपट्टी धारकांकरता घर बांधतायत. गरीबाला, मध्यमवर्गीयाला, Marathi माणसाला, मुंबईकराला घर देण्याचं काम कोणी केलं असेल तर मोदीजींच्या नेतृत्वातल्या या महायुतीच्या सरकारने केलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, केलेल्या कामावर आम्ही मतदान मागतोय. आणि काही लोक हे केवळ लांगुल चालनावर मतदान घेतायत. मी जास्त बोलणार नाही, पण माझा सवाल उद्धव ठाकरेजींना आहे, शरद पवारजींना आहे, माझा सवाल काँग्रेसला आहे. अरे उलेमांच्या सतरा मागण्या मान्य करताना तुम्ही त्या वाचल्या होत्या का? त्यातली एक मागणी जी महाविकास आघाडीने मान्य केली ती मागणी अशी आहे, दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस या Maharashtra त जेवढ्या दंगली घडल्या त्या दंगलीमध्ये जेवढे मुसलमान आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींना एका झटक्यात सोडून द्या, ही मागणी उलेमांनी केली.
आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीने मान्य केली. हे काय चाललंय या Maharashtra मध्ये? अरे यांना आता आपली ताकद दाखवून द्या. हे जर वोट जिहाद करणार असतील तर आता वोटांचं धर्मयुद्ध करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे आणि ती तुम्ही कराल हा विश्वास व्यक्त करतो. आणि म्हणून जिथे कमळ आहे तिथे कमळ, जिथे धनुष्यबाण आहे तिथे धनुष्यबाण आणि जिथे घड्याळ आहे तिथे घड्याळ. आम्हाला मतं द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.